मी इथे येण्यापूर्वी काही लोकांशी इथल्या बोलत होते की जे थोडेसे राजकारणामध्ये इंटरेस्ट दाखवतात, तर त्यांनी तो एक शब्द वापरला, जे जे पी, जयंत जनता पार्टी.
हम्म.
त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपमध्ये जी लोक गेली ती बरीचशी तुमचीच फॉलोअर्स होती, तुमच्याच जवळची होती. आणि एक जण तर हसत हसत म्हटला, विचारून घ्या त्यांनीच पाठवली का, <laughs> असं काय म्हणजे.
राष्ट्रवादी या जिल्ह्यात उभी करताना मी या जिल्ह्यात अनेकांना एकत्रित आणलं होतं. प्रत्येक तालुक्यात जी नेते होते ते एकत्रित आणले. बराच काळ या जिल्ह्यात राष्ट्रवादीचं वर्चस्व जिल्हा परिषदेवर, जिल्हा मध्यवर्ती बँकेवर होतं. मी आणि आर आर आबा आम्ही दोघांनी मिळून या जिल्ह्यातलं गणित एवढं व्यवस्थित सांभाळलेलं होतं. चौदा साली मोदी पंतप्रधान झाले आणि मग त्यानंतर येणाऱ्या विधानसभेत आता आपण आमदार होऊ शकतो, नाही तर आमच्यावर राहिल्यावर आघाडीत त्यांना तिकीटच मिळणार नाही, अशी सिच्युएशन बघितल्यावर काही लोकांनी आमचा पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्या आधी ते माझ्याबरोबरच होते, माझे सहकारीच होते.
हम्म
त्यामुळे ते तिकडे गेल्यामुळं थोडंसं तुम्ही म्हणताय त्या गोष्टी बोलल्या गेल्या त्या काळात.
हम्म आर
आता त्यातले काही लोक अजित पवारांच्याकडे गेलेले आहेत.
होय होय.
काही प्रवासी भारतीय असतातच, त्यामुळं त्यांचा प्रवास चालूच असतो.
आर आर आबांची आठवण येते अजूनही
येते ना. तर
अशी एखाद्या प्रसंगामध्ये की आज आबा हवे होते किंवा जिल्ह्यामध्ये जनरल काम करत असताना?
जिल्ह्यातल्या राजकारणात आबांचा फारसा हस्तक्षेप नसायचा, पण आम्ही एकत्रित बसून निर्णय घ्यायचो.
हम्म.
त्यावेळी ते त्यांची भूमिका आम्ही एकत्रित, आमच्या दोघांच्यात एवढं चांगलं अंडरस्टँडिंग होतं की जिल्हा आम्ही दोघांनी व्यवस्थित कसा सांभाळायचा याची व्यवस्थित गणित आमची असायची.
ओके.
आणि राज्यामध्ये ते जास्त वेळ द्यायचे, त्यामुळं त्या काळात मी जिल्ह्यात बरीच संघटना उभी केलेली होती.
दहा वेळा अर्थसंकल्प मांडलाय तुम्ही, म्हणजे राज्यामधल्या मला वाटतं दोन नंबरला तुम्ही आहात की इतक्या वेळा सलग अर्थसंकल्प जवळपास बऱ्याचदा मांडून झालाय. लाडकी बहीण सारखी योजना, म्हणजे तिचा राजकीय तोटा झाला ही गोष्ट वेगळी, पण असे थेट हातात पैसे देणं म्हणजे रेवडी ज्याला म्हटलं गेलं, अशा योजना पाहिजेत का?
काय आहे की लाडकी बहीण योजनेचा दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे आपल्याकडे संजय गांधी निराधार योजना आहे किंवा ज्येष्ठ नागरिकांना आपण काही पासष्ट वर्षावरच्या पुरुषांना, साठ वर्षावरच्या महिलांना आपण मासिक मदत करतो.
हम्म हम्म
तर तसं अशी काही गरीब माणसं आहेत समाजात ज्यांना ते पंधराशे रुपये फार आवश्यक असतात. म्हणजे कदाचित नोकरदार वर्गाला हे पंधराशे रुपये फारसे महत्त्वाचे वाटत नसतील, त्यामुळे गोरगरिबांना पंधराशे रुपये आवश्यकच आहेत.
हम्म, हम्म.
आमचं सरकार आलं असतं तरी आम्ही हे चालूच ठेवलं असतं, पण सरकारने मागच्या सरसकट सगळीकडे वाटप सुरू केलं.
हम्म, हम्म. होय.
त्यामुळं महाराष्ट्रात तेव्हाच्या तत्कालीन सरकारने या राज्यातल्या महिलांना फसवलं. तुम्हाला आम्ही पंधराशे रुपये देणारच आहे, मग त्यातले तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी निवडून आल्यावर आम्ही एकवीसशे रुपये करतो. त्यावेळी निकष असताना निकष लावले नाहीत, हा तसा गुन्हाच आहे.
हम्म.
आणि आता एकवीसशे करत नाहीत, हाही तसा फसवणूकच आहे.
फसवणूक आहे.
आणि आता निकष चालू करून ज्यांना या इतर काही लाभ मिळतात त्यांची नावं काढायचं काम मग आधीच दिली का तुम्ही? त्या याच्यातून पैशातून मतांची अपेक्षा केली आणि लोकांनी मतं दिली तुम्हाला. मग तुम्ही मतदान ज्या मुद्द्यांवर घेतले ते मुद्दे तुम्ही डायल्यूट कसे करता? ही फसवणूक आहे. आता आपल्या देशात न्यायाधीश, न्यायालय कसे चालतात हे मी काही बोलायला नको, पण ग्राहक न्यायालयासारखं कोणीतरी ग्राहक न्यायालयात गेलं नाही, त्यांनी आमची फसवणूक केली तरी ग्राहक न्यायालय ह्या सरकारच्या विरोधी निकाल दिले. तर आम्हाला सांगितलं आणि आम्हाला फसवलं, आता आमचं काढून घेतलं अनुदान. हे बऱ्याच महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना दुखावण्याचं काम या सरकारने आता केलेलं आहे.